होय, इकडे आता प्रसाद मिक्स करतले सगळं आणि नंतर
वाजवतो बासरी, सचिन रावांचे नाव घेते गौरी विसर्जना दिवशी.
ही बाई म्हणता युट्यूब वाले नुसते त्रास देतात मा तकडे नको राहा, या साईडला राहा. मोरया.
चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणात.
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आहे गौरी विसर्जन आणि सात दिवसाचे गणपती विसर्जन पण. तर आपण आज बघूया गौरी विसर्जन कसं करतात आणि गणपती विसर्जनची पण मजा घेऊया. चला आता सगळेजण आरती केली आहेत आणि आपल्या ज्या म्हणजे कालचा व्हिडिओ बघितला त्या घरात आपण जाऊया, तिथे गौरी असतात आणि त्याच्यानंतर आज सगळे तिकडे जमले असतील. आणि आज मेन प्रसाद असतात तो म्हणजे शेगलाची भाजी आणि भाकरी किंवा पुरी, नाचण्याची भाकरी, तांदळाची भाकरी असं असतं, पण शेगलाची भाजी महत्त्वाची. तर चला जाऊया, सगळी लोकं जमतात हळूहळू हळूहळू. तर आधी आरत हा आरत करूया आणि नंतर त्याच्यानंतर विसर्जन वगैरे करतील. चला आधी बघूया. आपले सगळेजण जमलेत, आरत असतली, त्याच्यानंतर विसर्जन, बरोबर. कोण गाडीसून आणतात? सुतारांचो सुतारांचो.
पूजा झाली त्यांची.
तर इकडे गाराणा घालतात आणि मोरया.
गणपती बाप्पा
हे गौरीचे नैवेद्य दिलेत.
हाय गे सोना बाई.
आधी गणपती विसर्जन आणि त्याच्यानंतर गौरी विसर्जन, बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया.
अरे मी हलतोय गणपती हलणार
आणि आपले YouTuber Vishal Salkar, Vishal Salkar blogs.
हे धर रे सया तो
दिले.
पिशी काय ती वामनो खरं गेलो.
पिशवी घ्यायची ती बघ.
लाईट लाव रे. हा मस्त, आता बघ काय क्लिअर एकदम. गणपती बाप्पा.
बाबू पैसे पडले
आता सगळेजण पाया पडा येते, बाकीचे पण गणपती येतात.
हा पर भात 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 भात
बरोबर
हां तर बरोबर फिट बसला. ए ए झोपता भात ना झोपता, थांब थांब तुटत नको, हम्म तू झोपतच भात ना. चल मोरया मोरया. त्या साईडने गणपती इलो आणि आता हे गणपती पण उचलतील. लौकिक सांगता जरा माझ्याकडे कॅमेरा फिरव, त्यामुळे लौकिककडे फिरवतो लागलो कॅमेरा. होय बघ रे आता माझ्याकडे बघ, हा हे बघ मस्त ना भारी गणपती इलो आता. मोरया मोरया लवकर या. गणपती म्हणजे जड हा जरा मातीचो असल्यामुळे त्यामुळे ते कशी हे केले नाही बघ.
हम्म
हा म्हण
हे सावकाश हा सावकाश सावकाश
दादा, पकड पकड पकड.
हे सागर उचला सागर बघा सागर
हे असं ना फुल हे आहे, आधी सांगतोस तर तुला बाहेर बघ बाहेर.
थांब तू कुठे पुढे चालला, गणपती उचलतल.
ए धाम धाम वाय जरा धीर धर. मोरया. मित्रांनो पावसाचं वातावरण पण भरपूर आहे, त्यामुळे पटापट पटापट गणपती घेऊन जातो खाली, कारण पाऊस इलो तर परत प्रॉब्लेम होतो आणि वाट पण व्यवस्थित नाही बघा, सगळं बुळबुळीत झाला आणि अशा वाटून चलाक म्हणजे थोडा प्रॉब्लेम होता. तर बघ कशा प्रकारे आता इथून पूर्ण ते हळूहळू हळूहळू पकडून पकडून आणतले गणपती. बघा अशा प्रकारे हळूहळू हळूहळू आणूचे लागतले बघ, कारण खाली पण बुळबुळीत झाला एकदम, स्लिप होता पाय बी. येऊन पोचलो आपल्या गणपतीच्या बांधावर. हे बघा फायनली बांधावर येऊन पोचलो. आणि आपले निलेश मुळीक निलेश मुळीक ब्लॉग्स त्यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि ते आता पाणी काढतायत होडीतलं. आपल्याला आता चालू करायचं आहे आपलं मच्छी पकडणे, बरोबर? लवकरात लवकर आपले व्हिडिओ येतील आमचे, बरोबर ना? हां हां बरं. <laughs> चार दिवसां हां त्यामुळे काळुंद्राला जायचं.
वर या.
विशालान फोडल्या ना ते बघ हॅपी बर्थडे वाला. तुझ्यात काय हा? पैसे आहेत? मग वाटतं तू पैशाचाच पाऊस पाडतलो वाटतं.
थांब थांब.
बघ शूटिंग करता.
काय तो हा तो नाही का आपल्याला दोन नाही बघ आम्ही.
आपल्या इकडे खास छत्रीची व्यवस्था केली आहे प्रसाद साळकर.
हे बघ इकडे दुसरी पण असा इकडे.
हा, इकडे अमित साळकरने पण छत्री, मोठ्या छत्रीची व्यवस्था केली आहे. ते मंडळातला ते अर्पण करणार आहेत छत्री. <laughs> इतक्यातच सरवचे
अरे पैसे पैसे खेळत रे.
पैसे इथे बघ पडले बघ. वय ब्या बघ मग परत, मग परत पेटव नाही, अर्धा अर्धाच पेटव अर्धा.
एवढे ठेवले पैसे.
या साईडला पोरगे फटाके लावतात. सगळं चिखल चिखल झालं बघ. तर पाणी भरपूर होता आणि पाऊस पण थांबणार नाही, त्यामुळे आता थांबलो. आहान मेली ती संपली. या साईडला प्रसादी करतले, तयारी करून ठेवतात, कारण नाही तर नंतर उशीर होतो भरपूर, कारण गौरी विसर्जन पण आता, त्यामुळे ही तयारी करून ठेवतात. इकडे फटाकडे लावले. हो हो ठो पाणी आता भारी वाटतं. हे हय नको लाव रे, हय नको लाव वाटेत. पाणी आता वाहतात रे. नाही नाही, हे बघ प्रसादी चालू हा.
घेऊन जा.
हे बघ, हे हे ना हो, हे बघा, हे कसं असतं ते घरी गेल्यावर खाऊन बघितलं ना की त्याला टेस्ट खूप येते. पाटार ठेवच्या आधीच प्रसादी खाता. अरे काय मेल्यानू तुमका काय.
गणपती गणपतीन माका सांगल्यान पोटाचे हाल करायचे नाही.
हां हां ठीक आहे.
हा पोटाचे
पोटोबा मग विठोबा.
अच्छा, बाकीची लोक होत तर ते बघ.
अजिबात हाल करायचे नाही. पण ती कसं माहिती आहे
मी बघ, मी हे बघ घेतलंय, पण हे बघ खिशात घेतलंय, खालंय नाही <laughs> खालंय नाही.
झालं ना पापाचं धनी पण तू झालं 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 माहिती काय
मामाची पावर हे बघ, हे बघ ही मामाची पावर.
ए तुझ्या काळुंदर गावला होडी येतात.
हे बघ मामान उद्घाटन केलं आणि एक काळुंदार काढल्यानंतर बघ.
उद्घाटन आहे बघ, काळुंदर आहे बघ. पादलो कसलं
अरे होडी बघ कशी उठली या.
काढून टाकू दा.
तर मामा होळीतला माझ्या पाणी काढता. Thank you मामा. मी मगाशी इल्लय पाणी काढूक म्हणून तो परत रिटर्न गेलाय. मामा होळी काढू पाणी काढू घेतलं, धन्यवाद. काळुंद्रा गावतली खूप टेन्शन घेऊ नको तू.
कामतेकरांचो गणपती विलो सुतार कामतेकर
लाडू हाती मोदक लाडू घेऊन या काशी, संकटी धावून पावसी धावून पावसी, दास विनतो दास विनतो या चरणाशी जय देव जय देव जय देव.
चालू हवाय.
श्रीरामा बहुत श्रीरामा बहुत शाप दिदला जय देव शिनले तुझी नेत्र शिनले तुझी वाट पाहता, किती अंतपासी बाबा विघ्नहर्ता बाबा विघ्नहर्ता, मदला बुद्धी देई मदला बुद्धी देई तू पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा एका परब्रह्मा एका, चरणी वाये भीमा चरणी वाये भीमा उद्धरी जगा.
जय देव जय
तो राजा
माता त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविड मम देव देव कायेन वाचा मनसे देव पूजा करावा करो जावा करो दिया. राजा चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणाचो अधिपती गणपती गजानन महाराजा.
हो महाराजा. होय महाराज. होय महाराजा.
आज का बाळगोपाळाने लेकरांनी आज जी काय सेवा सात दिवस तुझी केली, आज त्या सेवा करीत असताना तरी लेकरांच्या हातात चूक बोलण्यात चालण्यात करण्यात कर्तबगारीत काय चूक घडली असत तर ती चूक आज तू गाळण करून आतापर्यंत लेकरांच्या हाके भाके साधा शब्दात जसं उभं रवलंस पावलंस तसंच पाव हातापायापुढे सांभाळ कर, फुलात राख, यश दी, शहरात सव्वाशेर मिळवून दे.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे जी काय आज लेकरांची इच्छा मनोकामना ती परिपूर्ण कर. जी काय लेकरा आज कामाधंद्यासाठी बाहेर उतरात जातत येतत फिरतत किंवा आज स्थायिक असत तर त्या ठिकाणी त्यांचा सांभाळ कर. अशा तऱ्हेने आम्ही अज्ञान तू सुज्ञान सुज्ञान पर्यंत तू आज आमचा शब्द मानून आता सांभाळ केला तू सांभाळ कर, यश दे बारा कर महाराज.
हो महाराजा.
गणपती बाप्पा मूर्ती वर्षी उंदीर मामा की.
मोरया मोरया लवकर या. जय.
चला तर आरत झाली आणि आता विसर्जन, त्यानंतर गौरी विसर्जन, बरोबर ना? गुजरातवाले
गुजरात, गुजरात टू malvan.
मुक्काम पोस्ट गुजरात वरून, गुजरात वरून आलाय, वरून गुजरात वरून आलाय.
वरून गुजरात आलाय
<laughs> आणि आपले प्रसाद साळकर यांनी छत्रीची व्यवस्था केली आहे, जाताना ते मंडळाला छत्री देऊन जातील, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
भजन मंडळाला, भजन मंडळाला.
हा नाही नाही आम्हाला दिले तरी चालेल, काय प्रॉब्लेम, मंडळाचेच माणूस आहोत आम्ही पण.
संत्यान आधीच उडी मारल्या ना. ए एक झलक मार, अरे एक मार झलक. हा गोव्यात चिकन हिला वाटतं, ही गोव्यातली झलक. अरे बाप्पा हे म्हणा मोरया तरी म्हणा मेला. चल आता मी नाही राग गेलो माका. ह्यो किती उतारता धरते का
मोदक
अमित? हळू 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 हे उडी मारू नको.
पण काढायची का?
मोरया. ए माका फोटो काढून दे. मोरया.
मोरया.
ए मोरया नाही मोरया. दिवसच ना
गणपती बाप्पा मोरया म्हणा रे.
काहीतरी अडकला वाटतं घशात. मन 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 मन
म्हणा गणपती बाप्पा मंगल मूर्ती वंदे मातरम, भारत माता की जय.
हळूहळू
ए ए पुढे तोडलं ना बंटे.
काय शोधतो?
बोला भैरवजी महाराज की
जय. गणपती विसर्जन झालं आणि आपण आता जाऊया पटकरून गौरी विसर्जनासाठी वरती. चला सगळेजण आता इकडे पाट ठेवतील, त्याच्यावर प्रसाद ठेवतील आणि नंतर घेऊन जातील घरी. तर मी आता निघतोय वरती, आपण जाऊया डायरेक्ट गौरी विसर्जनसाठी. चला गणपती विसर्जन करून येलो आणि इकडे आता गौरी विसर्जन सगळी जमली आहेत. चला
जर जर आणि ते सोडायचं असं तुका जो काय भाकरी होतो त्या भाजी भाकरी होतो नैवेद्य मान्य करून ठेवतो. आज तुझ्याच मांडव तुका पाणी सोडतो त्या ठिकाणी तुका आग्रह त्या ठिकाणी पुढे तुझं नैवेद्य ठेवतील मानवतील तो मान्य करून घे. सुद्धा घ्या.
झाला आता भाकरी खाऊची आहेत ना.
गाईज गाईज नमस्कार.
गाईज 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 हां असं सांगायचं बरोबर.
गाईज, भाकरी आणि भाजी खायला या. गौरीचा प्रसाद खायला या गाईज.
गौरीचा प्रसाद खायला या, भाकरी आणि भाजी बरोबर.
गौरीचा प्रसाद खायला या. भाकरी आणि भाजी, शेगलाची भाजी आणि भाकरी.
मग भाकरी आणि शेगलाची भाजी आहे ना.
आता भाकरी आणि शेगलाची भाजी आणि शेगलाची भाजी आणि भाकरी एकच. हो, एकच.
नैवेद्यात पाणी सोडून झाला आणि आता इथून विसर्जनासाठी घेऊन जातील.
रशी मागून सोड गोई. बघा भाकरी खायला या. हे सगळे थांबलेत ते गौरीचा प्रसाद खाऊसाठी. आता सगळे इथून प्रसाद घेतील आणि नंतरच आपापल्या घरी जातील. आता पहिलं विसर्जनाचं बघूया. चला तकडे नको राहा, या साईडला राहा. मग चालू ठेव. हा इकडे पण पाणी सोडल्याने.
एकालाच
आता हे नैवेद्य उचलतले ना, हा म्हणजे बाजू घे, मिक्स करतले ना.
हयच घेऊया ना. हो सृष्टी आई हड्या सेवा.
हय घ्या, ह्या माडाच्या मळ्यात घ्या.
होय माड्याच्या मळात नको.
हय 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 जागा बरी इकडे. नाही हय अकडे तकडे डेंजर आहे, तकडे जाऊ नको.
नाया
हो त्याच सांगते, नाही तर बाहेर घ्या.
नाही तर बाहेर बाहेर जाऊया.
तर आता हे सगळे नैवेद्य मिक्स करतील आणि मग परत सगळ्यांका वाटतील.
हा खळ्यात जाऊया. मग सगळी लोक थंय उभी राहिली. नको, हयच यावा, हयच यावा.
हो, तिथं नको, दिवे नको.
बाहेर जाऊया.
नको की हय डेंजर आहात आहे बावड्याकडे.
चला मग.
होय इकडे आता प्रसाद मिक्स करतले सगळं आणि नंतर सगळ्यांका वाटतले. सगळे जमलेत प्रसादासाठी. तो बघ गौरीचा प्रसाद खाऊसाठी थांबलेत. आला प्रसाद आला. ए अरे अरे लादला हे बघ प्रसाद लादला बघ. अजितचा प्रसाद लादता आहे बघ.
बाबू
नाही येवा ना याच्याकडे खेळतात.
बाबू
चल हे बघ प्रसाद कसा रे, प्रसाद कसा? हे प्रसाद खाण्याचं सुख वेगळाच ना. माका दी आधी, माका दी. हे प्रसाद खाण्याचा एक म्हणतात ना समाधान, समाधान ते वेगळाच असता.
नको हा.
बरोबर,
घरी ही भाजी एरवी खाताना प्रॉब्लेम येतात, पण आज याची चवच काय वेगळी आहे.
चवच वेगळे ना, समाधानच वेगळा ना.
हम्म.
बघ
कोण अरे अजून?
काय ओमकार, अमित खास मुंबईवरून भाजी खाऊ ह्यो आणि ह्यो,
मुंबईवरून इलो भाजी खाऊ, खास मुंबईवरून भाजी खाऊ किलो.
आजच्या भाजीची चवच वेगळी एकदम मस्त.
चवच वेगळी ना,
वर्षात आम्ही वाट बघतो ही भाजी खाऊ, भाजी भाकरी खाऊ.
म्हणून सगळं एकदम लवकर लवकर आटपून आपण इकडे येलो.
हा
बरोबर,
वरून आले आहेत गुजरात वरून
ते मगाशी सांगितलं वरून गुजरातवरून आले
झाला डायलॉग रिपीट होता.
भाजीसाठी खास.
खास भाजीसाठी. हा
त्यांचं अभिनंदन झालं पाहिजे.
पॅन्ट बदलली वाटतं, पॅन्ट बदलली.
पॅन्ट मध्ये
हा कोण आहे हे? हा कोण आहे?
किक मारू का किक मारू का किक?
कोण? लौकिक. अरे भारी नाव ठेवलं, लौकिक मारू का किक.
फुटबॉल खेळतो ना तो.
आवा घेतो रे भाऊ,
नाही आधी नाव
घे जोरात म्हणा, ऐकाक नाही ना काय.
काय मागो बाय हत्यारा
काकी हत्यारात अडवल्या.
नाही घेतलं तर बघ भरव घेताय.
काकी दरवर्षीप्रमाणे ना काकी भारी काय तर करता. हा
थांब थांब, तेवढा काय नाही.
सूर्यबिंदू शोभतो संध्याकाळच्या वेळी, सूर्यबिंदू शोभतो संध्या संध्याकाळच्या भाळी, स्वप्नालींचे नाव घेते गौरी गौरी विसर्जनच्या दिवशी.
ह्या बघ पळाला भाभी, भाभी नाही सुप्रिया गो नाही घेतलं.
दारी होते गुलाब, त्यावर होती कळी.
हाय रे उभ्या, हाय रे.
प्रभाकररावांचे नाव घेते गौरी विसर्जनाच्या वेळी.
युट्यूबला टाकूच हा, नाही तर येतलाच नाही तुम्ही.
गणपतीच्या समोर
तू घेतो काय?
ठेवली केळी. भालचंद्ररावांचे नाव घेते गौरी विसर्जनच्या वेळी.
हाय हाय,
जाऊ दे, चला येवा लवकर पुढे.
अशी कंटाळाच घेऊ नको तो.
व्हिडिओ करता ना तू, व्हिडिओ करतो
दारी होती तुळस, तिला झाली पळी पळी पाणी. आधी होती आई बाबाची ताणी, मग झाली विजयरावांची राणी.
हा मग आता कसा झाला? ए लौकिक, ए नाव घे,
ए चला लवकर येवा.
चला लवकर, माझा व्हिडिओ लय मोठा होता मग.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, प्रदीपरावांचं नाव
हा
हे आयसुनीलाच नाव घ्यायचं लागतं.
घेते, हेच माझं सौभाग्य.
हाय
चला चल. हा हा घे.
व्हिडिओ तुमच्या युट्यूबला टाकतो.
गो धाम खय पळतो.
नाव घेऊ काय?
ए विशाल, ए विशाल, ए बाबा हाय उभं राहू रे, नाव घेणार नाही आता. हय
या खडे पळाला कडसून. तू काय घेतलं?
तू पळाला खडे तकडे. हाय कशी पळालास तू?
ऐका रे, गपरावा. गपरावा रे.
आता ऐक, स्वाती हळू बोलताला तेव्हा सगळे इले ऐका.
मंदिराच्या गाभाऱ्यात गौरी गणपतीची मूर्ती, विशालरावांची होऊ दे सर्व दूर कीर्ती.
हा, हाय हाय हाय, सर्व दूर कीर्ती आहे.
आता वैभवची कीर्ती पुढे.
वैभवची कीर्ती. गणराया विघ्नहर्ता वंदन करते तुला, गणराया विघ्नहर्ता वंदन करते तुला, वैभवरावांचे नाव घेते अखंड सौभाग्य लाभ लाभू दे मला.
वा वा वा, टाळ्या.
टाळ्या टाळ्या. विनोद साळकर मग.
वाटलं पाहिजे लोकांका.
कपाळावर लावली टिकली चंद्रकोर, कपाळावर लावली टिकली चंद्रकोर, सुहासराव वांसारखे पती मिळाले हेच माझं नशीब थोर.
वा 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 वा.
खरंच छान घेतलं.
मंगळसूत्राला डवले असतात माहेर आणि सासरची खून, विनोदरावांचे नाव घेते साळकरांची सून.
शाबास.
हिमालय पर्वतावर बर्फाची पडल्या राशी, सतीशरावांचे नाव घेते गौरी.
अरे वा, अजून काय?
ऋषीच्या वनात लावल्या केळी आणखी विश्वनाथ साळकरांचे नाव घेते गौरी विसर्जनाचे.
ये ये हा हा.
जरा ये बाई, चल ये.
सात समुद्रापलीकडे लावले केळी.
बासरी, सचिनरावांचे नाव घेते गौरी विसर्जना दिवशी.
हा शाबास. हे घेतलं ना.
ही बाई म्हणता युट्यूब वाले नुसते त्रास देतात म्हणता.
आता ऐकायचं, पानावर काढते शून्य, केळीच्या पानावर काढते शून्य.
घाबरली.
प्रफुल्लरावांचे नाव घेते हेच माझे पुण्य.
हा, वा वा वा.
एक नंबर, एक नंबर.
चल ये, चला पटापट.
ये तू ये.
गुलाबाचा फुल दिसायला नंदू साळकरांचे नाव घेते सौभाग्य माझं.
वा, वा, वा. खरंच छान.
घराला आहे अंगण, अंगणात आहे तुळस, दिनेशरावांच्या संसारात चढवीन सोन्याचा कळस.
हा. आयला, एक लाख रुपये झाला आपण.
नाही घेतलं.
आता तू घे.
मी आता
आता तू घे भांट जाय जाय भांट.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात खून, शरदरावांचं नाव घेते साळ राजाराम साळकरांची सून.
वा, वा. तू राजाराम साळकरांची ना, तू म्हण काहीतरी.
चंदनाचा पाट, सोन्याचे ताट, चांदीचं निरंजन, त्याच्यात केली फुलवात.
हा. ए बसा.
अशोक साळकरांचं नाव घेते, आज आहे गौरीचा थाट.
हा, वा वा वा. इतक्यात. ए तुम्ही घ्या नाव.
शैल्या नाव घे एक मेले, शैल्या मेले असं काय, शैल्या शैल्या नाव घे, ए शैल्या नाव घे,
झालं, मी नाव घेतलं तर सगळे पळतले सगळे.
या घे रे.
शैल्या याक याक मेले अपमान करू नको, ए शैल्या ए शैल्या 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 नाव घे, शैल्या याक याक याक
नको रे, अरे नको रे,
एकदा घे, एक घे, एक घे.
एकदा एकदा ए शैल्या नाव घे, शैल्या ए घे ए ए शैल्या
घ्यायच्यात घे भाजी.
थांब
ए शैल्या नाव घेता रे.
एकदा घे.
व्हिडिओ पॉज कर, व्हिडिओ पॉज कर.
नाही हा केलंय केलंय अरे केलंय माय.
सांगताय, अरे थांब सांगतोय, अरे सुरुवात विचारतोय रे, थांब रे. अरे
<laughs>
माझं नाव ऐका तुम्ही, येऊ नको. बेकार आहे नाव
ए ए ए नाही शैल्या घे, मीच बंद नाही करतोय व्हिडिओ, आता सांगतोय तू घे
काकी एक नाव सांग.
चल घे लवकर घे.
घे.
अरे पॉज कर मग, नाव तरी आठवते.
हो मग आता मी जाऊ ना, अर्ध्या तासाचं होय ना, एक तासाचं होय ना.
भाजीत भाजीत कॉमन झाला रे.
हा शेगलाची म्हण
अरे
गो, शेगलाची भाजी मेथीची नाही म्हणतो लो म्हण.
सांग काहीतरी, काय सुरू करू
चल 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 सुरूच कर तू. गावलाच पहिलो, गावलाच तू.
मग मेले ये मेले माझा व्हिडिओ मोठो होत आलाय म्हण.
तुकाच घेऊ.
आता? नाही पॉज कर ना, मी सांगते ना, नाव चालू केले का मग म्हण ना, आठवते तरी.
नाही नाही माका तू चालू ठेवचो. मग ज्योत्स्नाचं नाव आठवतं काय काय मी सांगतोय नाव ज्योत्स्ना तुझ्या बायकोचं. आता पुढचा घे काय तसं
काकी काहीतरी सांग घे पटकन. काय भाजीत भाजी मेथीची?
हे घे, दोन तीन मिनिटं झाली घे.
काकी काय काय म्हणा,
हाय हाय मच्छर चावता रे मेले.
भाजीत भाजी मेथीची.
शेगल्याची शेगल्याची.
बोल बोल.
अरे नाही मग असली लाल.
मित्रांनो आपल्याकडे संपूर्ण कामतेकर फॅमिली आले. गणपती विसर्जन झाले की आमच्याकडे हजेरी लावतात, दरवर्षी येतात, त्याबद्दल सगळ्यांका खूप खूप धन्यवाद. हां, कारण गणपती विसर्जन झाला का एकदा येतासच येतास, बरोबर, विसरायचं नाही आम्ही. तर मित्रांनो गौरी विसर्जन झाला आणि गणपती विसर्जन पण झाला आणि आता मी इथे घरी. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.